कुठे चालली?
कोथिंबीर आणायला.
कोथिंबीर आणायची. बरं चल. कुठे आहे कोथिंबीर?
तिथे.
बरं. आणली? कुठे? वाव, किती छान वास येतो ना, ताजी ताजी.
नमस्कार, माझी आई आणि मी तुम्हाला पोहे बनवून दाखवतो.
पोहे बनवणार आहे? वाव, आज हिंदवी आणि हिंदवीची मम्मी आपल्याला पोहे बनवून दाखवणार आहे.
तर चला आपण पोह्याला काय काय साहित्य घेतलंय ते बघू.
आपण पोहे करायसाठी मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत, थोडंसं जिरे घेतले, थोडी मोहरी घेतली, थोडी हळद घेतली, थोडं मीठ घेतलंय, थोडं तेल घेतलंय, 4 कांदे घेतलेत, कढीपत्ता घेतलाय, लसूण घेतलाय आणि कोथिंबीर.
एवढं सगळं घेतलंय पोह्यासाठी? बापरे, आजचे पोहे खरंच छान होणार आहेत. आणि हिंदवी मदत करते त्याच्या आईला. बापरे.
तर आता हिंदवीने सांगितलंय तुम्हाला काय काय साहित्य घेतलंय. आपण तोपर्यंत आता कांदा चिरून घेऊ.
आई कांदा चिरती त्यावर मी कोथिंबीर निसून घेते.
पोहे करायला कांदा एकदम असा बारीक चिरून घ्यायचा. आता कोथिंबीर निसून घेतली हिंदवीनी. आता आपण मिरच्या निसून घेऊ आणि मिरच्या निसून आपल्याला लगेच चिरून घ्यायच्या. मिरच्या निसायच्या झाल्यात आपल्या. आता आपण ह्या चिरून घेऊ. ह्या अशा मिरच्या बारीक छान चिरून घ्यायच्या. आता
कढीपत्ता काढून घेऊ.
कशाला हे आपण एवढे पोहे घेतलेत. आता हे पोहे आपण भिजून घेऊ. आता पोहे ते भिजून घेतलेत आपण. ही कोथिंबीर निसून घेतलेली आहे, ही बारीक चिरून घेऊ आपण. कोथिंबीर आपण चिरून घेतली बारीक. आता हे लसूण आहे, आपण लसूण थोडासा सोलून घेऊ.
तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून शेअर करा.
हिंदवी, आज पोह्याची रेसिपी का? कशाची? तर उद्या कशाची करायची?
म्हणजे मेथीच्या भाजी.
मेथीची भाजी. अच्छा.
लसूण सोलून घेतला आता आपण. आता हे थोडा बारीक चिरून घेऊ. तर कधी पण पोह्याला लसूण असं बारीक चिरून घालायचं, म्हणजे पोहे खायला छान लागते. तर आता आपण चूल पेटवून घेऊ. आता चूल चांगली पेटली आपली, कढई मांडून घेऊ. तर पोहे पण चांगले छान भिजले. तर आता पोहे आपण मोकळे करून घेतले, तर त्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. आपण मीठ टाकलंय, आता थोडीशी हळद टाकून घेऊ पोह्यावर. आपली कढई गरम झाली, त्यात आपण तेल घेऊ ओतून. तेल छान गरम झालंय, त्यात आपण हे शेंगदाणे टाकून घेऊ. कधी पण पोह्याला शेंगदाणे अगोदर तळून घ्यायचे. शेंगदाणे तळून घेतल्यावर पोह्यात खायला छान लागते. तर शेंगदाणे तळताना कधी बी थोडंसं मीठ टाकायचं त्याला. शेंगदाणे आपले छान लालसर आता तळले, तर आता आपण हे पोह्यामध्ये काढून घेऊ. आता सगळ्यात अगोदर आपण हे जिरे आणि मोहरी घेतलेली आहे, ही टाकू. त्याच्यानंतर हा लसूण बारीक चिरून घेतलेला आहे, लसूण टाकून घ्यायचा. आणि ही हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, मिरची टाकून घेऊ.
हे छान असं हलवून घ्यायचं. मिरची आपली चांगली तळली, त्यात आपण एक कांदा टाकून घेऊ. आपल्याला कांदा चांगला लालसर तळून घ्यायचा. आता चांगला लाल होईपर्यंत आपण ह्याला चांगलं तळून घेऊ. आता कांदा आपला चांगला लालसर भाजलाय, त्यात आपण हे कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता टाकलाय, त्याच्यानंतर लगेच आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची, थोडी टाकायची, आपण पोह्याला टाकलेली थोडी. थोडंसं मीठ टाकून घेऊ आपण. थांब थोडं. आता आपले पोहे गरम झाले असतील, आता आपण हे ताटवरचं काढून घेऊ. हे बघा आपले पोहे तयार झाले.
गेला.
तर
भूक लागली.
हे बघा किती छान झाले. तर आणि हिंदवीला पण भूक लागली. आता आपण पोहे वाढून घेऊ.
आता बाबा
हे बघा पोहे आपण वाढून घेतलेले. तर आता आपण हिंदवीला खायला देऊ. दर हिंदवी कसे झाले सांग मला. आता हिंदवी बाळाला वाढून दिलेत मी पोहे. हिंदवी सांगाल तुम्हाला कसे झाले.
छान झालंय.
आणि आता मी पण खाऊन दाखवते तुम्हाला कसे झाले. छान झालेत पोहे. तुम्ही पण अशी पोह्याची रेसिपी करून बघा आणि आम्हाला आमचा व्हिडिओ कसा झालाय ते कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा. आमची गावरान चव हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
बाय.